पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई मंत्रालय येथे राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 16 एप्रिल रोजी पार पडलेल्या बैठकीत नीरा देवघर धरणाचे अतिरिक्त 1 TMC पाणी सांगोला व पंढरपूर तालुक्याला देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. धरण क्षेत्रातून बंदिस्त पाईपलाईन करून मैल क्रमांक 95 येथे 1 TMC पाणी थेट कॅनॉलमध्ये सोडण्याचा निर्णय होऊन तातडीनं याचे अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिल्यात आणि याचा लाभ सांगोला तसेच पंढरपूर तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांना होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईतील या बैठकीत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याबरोबरच सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील हेही उपस्थित होते. शहाजीबापू पाटील यांच्या पाठपुराव्यास यश मिळालं म्हणून काल सांगोल्यात पेढे वाटून सत्कारही करण्यात आला. पंढरपूर तालुक्यातील भाळवणीसह पश्चिम भागात मात्र नीरा देवघरच्या या पाण्याचा लाभ मिळण्याची शक्यता फेटाळून लावली जात असून मैल क्रमांक 91 येथून कालव्यात पाणी सोडलं तरच या भागाला लाभ होणार आहे. बंदिस्त पाईपलाईनद्वारे 95 मैल येथून कालव्यात पाणी सोडण्याच्या आमच्या भागाला याचा काय फायदा असा सवाल उपस्थित केला जातोय. सध्या कालव्यास पाणी सुरू असून गेजपट्टीच्या ठिकाणी पाहिलं असता भाळवणी शाखा क्रमांक 2 येथील 8.500 येथील गेज किमान 60 क्युसेस आवश्यक असताना केवळ 30 क्युसेसनं पाणी सुरू आहे. यामुळे मोठी अडचण होतीये आणि नव्यानं मंजुरीचे जे दावे केले जात आहेत त्याची कार्यवाही 91 मैलावरून झाल्यास आमच्या भागातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि याबाबत निर्णय न झाल्यास आम्ही आंदोलन करू असा इशारा महावीर पाणी वापर संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पवार यांनी दिलाय. यावेळी विठ्ठल पाणी वापर संस्थेचे अध्यक्ष दीपक गवळी, भालवणीचे माजी सरपंच दीपक भानवसे, माजी सरपंच विलास गोफणे, गणेश पाणी वापर संस्थेचे अध्यक्ष महादेव लिंगडे, पाणी वापर संस्था सचिव हनुमंत सोनवले व शेतकरी उपस्थित होते.
राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये 16 एप्रिल रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबई मंत्रालयात पार पडली. या बैठकीमध्ये नीरा देवघरचं 1 TMC पाणी 95 फाटा येथे बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून सोडून 1 TMC पाणी हे सांगोला आणि पंढरपूरच्या काही भागाला मिळणार असल्याचं म्हटलं जातंय. या बैठकीत अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आणि पुढील काही महिन्यात याबाबतच्या निविदा काढून त्याचं कामही सुरू होणार असल्याचं म्हटलं जातंय. या भागातील पाणी वापर संस्थांचे विविध चेअरमन आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आपल्या जिल्ह्यातील युवा नेतृत्व ॲडव्होकेट दीपक पवार हे देखील उपस्थित आहेत. काय सांगाल दादा, नक्की हा 1 TMC पाण्याचा लाभ मोठ्या प्रमाणात या भागाला होणार म्हटले जाते?
खरं तर ते मागच्या 2 दिवसापासून आम्ही विविध माध्यमातून बातम्या ऐकतोय की माननीय जलसंपदा मंत्री यांनी एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये 1 TMC पाणी नीरा देवघरचं सांगोला आणि पंढरपूर तालुक्यासाठी बंदिस्त पाईपलाईनद्वारे द्यायचा निर्णय झाला. परंतु ते पाणी 95 मैलावरती टाकलं जाणार अशा बातमीमध्ये जे डिटेल्स मिळते त्यानुसार जर विचार केला तर आम्हाला त्याचा कोणताही लाभ होत नाही. का तर आमची ही जी ब्रँच 2 आहे, ही ब्रँच 2 ही आमची 91 मैलापासून सुरुवात होते आणि जर 91 मैलामध्ये पाणी टाकलं गेलं तरच त्या पाण्याचा लाभ ह्या पंढरपूर तालुक्यातील जी या भागातली गाव आहेत, मग त्यामध्ये भाळवणीपासून सुरुवात होऊन ते जैनवाडी असेल, धोंडेवाडी असेल, पळशी सुपली असेल, ही जी काही सर्व गावं खाली वाडी कुर्ली, पिराज कुर्ली, शेंडगेवाडी, केसकरवाडी ह्या सगळ्यांना लाभ कधी होणार आहे? व सोबतच माळशिरस तालुक्यातली पण काय 7-7 गावं आहेत की 91 मैलावरती टाकल्यानंतर प्रत्यक्षामध्ये काय झालेलं आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष पाणी शेतकऱ्यांना मिळण्यापेक्षा त्याची जाहिरात आणि मार्केटिंग खूप व्हायला लागलेलं आहे. आम्हाला आमची जी ब्रँच 2 आहे आम्ही पूर्वीपासून की वीर भाटघर प्रकल्पामध्ये अंतर्भूत असणारा आमचा हा भाग आहे, परंतु आम्हाला कायमस्वरूपी दुर्लक्षित असा भाग आहे की दरवेळी आमच्यावरती अन्याय होतो. दर उन्हाळ्यामध्ये आम्हाला रात्रंदिवस या नळावरती चकरा माराव्या लागतात, तेव्हाच आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी पाणी मिळतं. आज कायदा जो आहे, कायद्याच्या पद्धतीने जर बोलायचं झालं तर Maharashtra जो जलसंपत्ती अधिनियम आहे, प्राधिकरण जे आहे, त्या कायद्यानुसार त्याचा जो नियम 12 आहे सांगतो की बाबा समन्याय वाटपानं पाणी द्या. समन्याय म्हणजे कशा पद्धतीनं, तर याच्यामध्ये उल्लेख केला आहे जेवढं क्षेत्र जशा पद्धतीनं जमीन क्षेत्र आहे, लाभ क्षेत्र आहे, त्या लाभ क्षेत्राच्या पद्धतीनं पाणी द्या. दुसरा त्यामध्येच कायदा काय सांगतो 7 नंबरला, 12चा 7 आहे हा, की टेल टू हेड पाणी द्या. या दोन्ही नियमाचं सर्रास उल्लंघन सर्वच यंत्रणेमार्फत वारंवार वर्षानुवर्षे करत आले. त्यामुळे फक्त पेपरची बातमी वाचून आमचं समाधान होण्यासारखं नाहीये. जर आमच्या भागाला जर खरोखर पाणी मिळायचं असेल तर ते पाणी 91 मैलामध्ये टाकलं पाहिजे. आणि मूळ आमची मागणीच आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना जी उजनीतून 2 TMC पाणी सांगोल्यातील काय गावांना दिलं जाणार आहे ती योजना व आता जी काल जलसंपदा मंत्र्यांनी जी काय मंजूर केलेली योजना आहे, या दोन्ही योजनामध्ये आमचा समावेश करून कायमस्वरूपी जो हा वंचित भाग आहे या भागाला कुठेतरी न्याय देण्याची भूमिका जलसंपदा मंत्री, सर्व खाते आमच्या तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार यांनी घ्यावी अशी मी सर्व सभासद शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतोय. का तर ही जी आमची ब्रांच 2 आहे याच्यावरती जवळपास 17 की 9 सोसायटी आपण जिथं ज्या ठिकाणी उभा आहोत तिथून ते टेलपर्यंत 9 पाणी वापर संस्था आहेत आणि तिथून ज्या हेडपर्यंत की 8 पाणी वापर संस्था गेल्या 6 वर्षापासून कार्यान्वित आहे. 2019 पासून ते आजपर्यंत 2025 एकमेव अशी ब्रँच आहे या भाटघर प्रोजेक्टवरती की ज्या संपूर्णपणे सोसायट्या झाल्या. सर्वात जास्त वसूल आम्ही शासनाला देतोय. अतिशय योग्य पद्धतीनं काटेकोर असं नियोजन करून माझ्याकडे 2 पाणी वापर संस्था आहेत, एका पाणी वापर संस्थेचा मी चेअरमन आहे. वरची जी पाणी वापर संस्था आहे जिथं आपण आता उभा आहे ती पाणी वापर संस्थेचे हे चेअरमन आहे दीपक गवळी साहेब. परंतु आमची परिस्थिती अशी होती की टेल टू हेडचा नियम पाळला जात नाही आणि समन्याय पाणी वाटपाचाही नियम पाळला जात नाही. त्यामुळे जर आम्हाला न्याय द्यायचा असेल तर त्या दोन्ही नियमाचं ज्या दिवशी पालन होईल त्या दिवशीच खऱ्या अर्थानं आमच्या भागाला पाणी योग्य पद्धतीने मिळेल.
मंत्रालयाची बैठक पार पडली, त्या बैठकीसाठी विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील हेही उपस्थित होते. या दोघांनीही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, करत आहेत. हा भाग सांगोला मतदारसंघामध्ये समाविष्ट आहे. अशा वेळेला या दोन्ही आमदारांना, आजी माजी आमदारांना तुम्ही काय सांगाल?
आमची आजी माजी दोन्ही आमदारांना विनंती आहे, आवाहन आहे की 2009 सालापासून आज तागायत म्हणजे जवळपास 16-17 वर्ष झालं आम्ही सांगोला तालुक्याला जोडले गेले आहोत आणि आळीपाळीनं आम्ही त्यांना दोघांनाही संधी पण दिलेली आहे. आमच्या भागातूनही सर्व चांगल्या पद्धतीनं मतदान दोघांनाही झालेलं आहे दोन्ही वेळ वेगवेगळ्या वेळेला. तर आमची विनंती राहील की जी सांगोला उपसा सिंचन योजना बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावे उजनीतून पाणी उपसा करण्याची आहे, ही योजना 1-2 TMCची आहे आणि काल परवा मंजूर झालेली ही एक योजना, या 3 TMC पाण्यामध्ये आमचा जो काही भाग आहे, जे गावं तुमच्याकडे जोडली गेलेली आहेत त्या गावांचा त्यांनी त्या योजनेमध्ये समावेश करावा आणि कायमस्वरूपी आमच्या भागाला जे दुर्लक्षित ठेवलं गेले, वंचित ठेवलं गेले त्या भागाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती मी त्यांना या निमित्तानं करणार आहे. आणि जर त्या उपर जर काय झालं की खालच्या नेत्यांनी खाली पाणी नेण्यासाठी ओढाताण करायची, वरच्या नेत्यांनी वर पाणी अडवण्यासाठी ओढाताण करायची आणि आमचा जो हा मधला भाग आहे हा मधला भाग मात्र कायमस्वरूपी तसाच दुर्लक्षित राहतोय. तर आम्हाला एकजूट होऊन पुढच्या काळामध्ये खाली आणि वर दोन्ही बाजूला संघर्ष करावा लागेल आणि ती संघर्षाची आमची पूर्ण तयारी.
एकीकडे या भागाला पाणी मिळावं, हक्काचं पाणी मिळावं, बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतूनही पाणी मिळावं आणि आता हे जे 95 फाट्यावर पाणी टाकलं जाणार आहे ते 91 फाट्याच्या माध्यमातून या भागाला मिळावं अशी तुमची भावना असतानाच दुसरीकडे फलटण तालुक्यातून काही जण विरोध करतायत. संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी एक असं वक्तव्य केले की जे लाभ क्षेत्राबाहेर आहे, बाहेरील आहेत त्यांना हे वाढीव पाणी देणं आमच्यावर अन्यायकारक आहे. काय सांगा?
आता यामध्ये खरं तर तुम्ही जो प्रश्न विचारताय हा फार गुंतागुंतीचा आहे.
म्हणजे हा समजावून सांगायचं झालं तर तुम्हाला अगदी मग भाटघर वीर प्रकल्प जेव्हा उभारणी झाली त्यावेळेस असणारं लाभक्षेत्र, त्या लाभक्षेत्रामध्ये कशा पद्धतीने वाढ झाली. आमचा हा जो भाग होता पूर्वी 73 मैलापर्यंत बारमाही होती, त्यानंतर 1970 सालापासून आमचा जो खालचा भाग आहे हा 93 मैलापर्यंत बारमाही झाला. आता 2005चा जो Maharashtra जलसंपत्ती नियमन अधिनियम आहे तो अधिनियमाप्रमाणे मग हा बारमाही आठमाही हा विषय संपवलेला आहे. आणि जो जेवढा लाभ क्षेत्र आहे त्याच्या एकूण जे काही हेक्टरवरचं क्षेत्र असेल त्या पद्धतीने समन्यायी पद्धतीने वाटप करा असं म्हणलं. मग आमची विनंती आहे की भांडत बसण्यापेक्षा सर्व नेते मंडळींनी की वीर भाटघरचा जो प्रकल्प असेल, नीरा देवघरचा जो प्रकल्प असेल, त्या दोन्हीचं जे एकत्रित पाणी असेल आणि त्या दोन्हीच्या खाली असणारं संपूर्ण लाभक्षेत्र जे असेल याचं जे काय गुणोत्तरीय प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये समन्यायी पद्धतीने कायदेशीरदृष्ट्या जर पाण्याचं वाटप झालं तर ही जी काही नेत्यांची रसिकेचं ओढाताण आहे ती संपेल आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला त्यावेळेस न्याय मिळेल.
या भागाला या वाढीव 1 TMCचा कशा पद्धतीने लाभ झाला पाहिजे हे तुम्ही आजी माजी आमदारांच्या आता आमच्या माध्यमातून निदर्शनाला आणून दिलेलं आहे, परंतु तरीही दखल नाही घेतली तरी या भागातील शेतकरी संघटित होणार का आणि या प्रशासकीय पातळीवर काय पाठपुरावा करणार आहे?
निश्चितच संघटित होऊ. एकतर आम्ही ज्या दिवशी आम्ही या संस्था स्थापन केल्यात त्या दिवशी आम्ही त्याच्यापूर्वी 5 वर्ष आम्ही संघटित होऊनच या पाणी वापर संस्था स्थापन केल्या. गेल्या 5 वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला पाणी देखील मिळत होतं की आम्हाला त्यातून एक लोकांमध्ये आशा निर्माण झाली होती की बाबा आपल्याला आता चांगल्या पद्धतीने पाणी मिळते. त्यातच परत मागच्या उन्हाळ्यापाळीपासून ते परत जुने दिवस आम्हाला पुढे आलेले, त्यामुळं आम्हाला एकत्र झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि हा संपूर्ण भाग हा बागायती असणारा भाग आहे आणि जर वरिष्ठांनी आमची नाही दखल घेतली तर आमचा संघर्ष आणि आमचा जोरशोर इतका असेल की प्रत्येकाला त्याची दखल घ्यावीच लागेल आणि आता त्याची किंमत देखील त्यांना मोजावी लागेल.
याबाबत इथल्या भावना आपण शेतकऱ्यांचा जाणून घेत आहोत. खरं तर हा जो भाग आहे हा वर्षानुवर्षे पाण्यासाठी दुर्लक्षित राहिलेला भाग म्हणून ओळखला जात आला. याबाबत राजकारण केलं गेलं असंही म्हटलं गेलं. बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून देखील आमचा पाण्यावर डल्ला मारला जातो असे काही शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी आरोप केले होते. आणि आता अशा वेळेला 91 मैलावरून या भागाला लाभ होत असताना 95 याच्यावर पाणी सोडले जाणार आहे. काय भावना काय आहे तुमची?
नाही, 95 मध्ये पाणी टाकून या भागाला पाणी मिळणारच नाहीये. यांची जी आता योजना आहे म्हणतात त्यांनी 91 मध्ये टाकलं तर हा लाभ क्षेत्र त्याखाली येईल, परंतु 95 मध्ये टाकून हा लाभ क्षेत्राखाली येणार नाहीये. 91 मध्ये टाकल्यानंतर ह्या जी जी गाव आहेत पंढरपूर आणि माळशिरस मधली ती त्या लाभ क्षेत्राखाली येतील.
आता अतिरिक्त पाण्याचा लाभ होणार आहे अशी आवई उठवली जाते आणि अशा वेळी तुम्ही तुमच्या या वेदना मांडताय, मग नक्की फसवणूक तर होतीये का यामध्ये काही? कारण पुढील 6 महिन्यामध्ये याबाबत कार्यवाही होणार आहे आणि आतापासूनच तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे.
खरं तर हा जो वीर भाटघरचा जो प्रकल्प आहे त्यामध्ये नीरा देवघरचं पाणी 90 सालापासून ते पण यामध्ये मिसळून शेतकऱ्याला वाटप केलं जाते. या संपूर्ण प्रकल्पावरती जे अनागोंदी कारभार आहे तो प्रचंड आहे की आज जशी गेजकुंडे आपण बघतोय, परंतु प्रत्यक्ष जर तुम्ही पाहिलं की जिथून खरं गेजकुंडे मोठ्या कॅनलला पाहिजे होते त्या ठिकाणी गेजकुंडे सुद्धा उपलब्ध नाही.
गायब आहे.
आज बंदिस्त तुम्ही पाईपलाईन करायची म्हणताय, तुम्ही एक TMC साठी बंदिस्त करण्यापेक्षा त्याच्यापूर्वी काही नेते मंडळींनी मागणी केलेली आहे की वीर धरणापासूनच बंदिस्त पाईपलाईन करा. आणि लॉसेस जे आहेत आज या 1500 मध्ये 400 पाणी लॉसेस दाखवले जातात, 400 450. ते 400 पाणी जर लॉसेस नाहीत झाले तर हे जी काय आमचं जे काय खाली संघर्ष आहे हा सगळा संघर्ष ठरणार आहे. तुम्ही एक TMCचं म्हणूच नका, संपूर्ण जेवढा प्रोजेक्ट आहे तो तुम्ही बंदिस्त पाईपलाईनद्वारे आणा आणि शेतकऱ्यांना ज्या त्या ठाकी कॅनलमध्ये पाणी सोडून दिलं तर हा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघेल. नसेल तर ही वरवरची मलमपट्टी करून हा प्रश्न कधी सोडवला जाणार नाही. फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये दुर्फेक करायचा हा प्रकार वर्षानुवर्ष चालूच राहील.
काल माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेला भाषण करताना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी पंढरपूरच्या या पश्चिम भागाला देखील पाणी मिळणार आहे असं सांगितलं. या अतिरिक्त एक TMC पाण्याचा लाभ सांगोल्याप्रमाणे या भागाला होणार आहे असं म्हणत असतानाच या भागातील ज्या पाणी वापर संस्था चालवणारे शेतकरी आहेत, ज्यांनी संघटित होऊन शासनाच्या नियमाप्रमाणे पाणी उचल परवाने घेऊन संस्थेच्या माध्यमातून त्याचा लाभ घेत असताना त्यांनी जे काही पश्चिम भागातल्या ज्या अडचणी मांडलेल्या आहेत आणि जे चित्र सांगितलेलं आहे, खरं तर त्या 95 फाट्यावरून मैलावरून जे पाणी टाकलं जाणार आहे त्याचा लाभ या भागाला होणार नाही ही अशी यांची भावना आहे. मग नक्की एकीकडे सांगोल्यामध्ये ह्या वाढीव अतिरिक्त एक TMC पाण्याच्या श्रेयवादाची लढाई लढली जाणार असतानाच आता या भागातील, या पंढरपूरच्या पश्चिम भागातील शेतकरी मात्र आपले वेगळंच दुखणं या ठिकाणी मांडताना दिसून येतोय. आता हे आजी माजी आमदार याची निश्चितपणे दखल घेणार की यांना पुन्हा प्रशासकीय आणि राजकीय आणि पातळीवर संघर्ष करावा लागणार, हेच आता पाहावं लागेल. कॅमेरामन मंगेश क्षीरसागरसह मी Rajkumar Shahapurkar, PVN news network, Pandharpur.